सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून पुणेकरांना शारदीय नवरात्राच्या शुभेच्छा देतो. मीनाक्षी मंदिर उभं करणं हे काही सोपी गोष्ट नव्हती. आज जवळपास एक एकरच्या परिसरामध्ये हे मंदिर आम्ही उभारले. सत्तर फूट उंच गोपूर, तीनशेहून अधिक मूर्त्या. स्वयं तुम्ही पाहताल माझ्या उजवीकडे मीनाक्षी देवीचंच प्रतिकृती आम्ही या ठिकाणी आणलेली आहे. आणि मीनाक्षी देवीचं मंदिराचं दर्शन किंवा मीनाक्षी देवीचं दर्शन आपल्याला पुण्यात मिळतंय, यासाठी ह्याच्यासारखी भाग्याची गोष्ट नाही. कारण मदुराईला जाणं आता सहज शक्य नाही सगळ्यांना, तर इथं सगळ्यांनी येऊन त्याचा लाभ घ्यावा. आणि आज घटस्थापना झाली, नवरात्राला सुरुवात होती. सुंदर आपल्याला पुणे शहरात आणि इतर ठिकाणी देखील सजावट पाहायला मिळणार आहे. पण त्यातही आम्ही काहीतरी वेगळं अनोखं करण्याचा प्रयत्न दरवर्षी करतो. मागच्या वर्षी आम्ही पॅलेस केला होता, त्यापूर्वी शीश महल केला होता. असे वेगळे वेगळे उपक्रम आम्ही या ठिकाणी करायचा प्रयत्न करतोय. सुंदर तुम्ही बघाल की सजावट कशी झालेली आहे. मदुराईचं हुबेहूब प्रतिकृती तुम्हाला या ठिकाणी नक्कीच त्याचा अनुभव येईल.